बेस व्हेरियंटमध्ये HTK variant आहे. या गाडीबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. अशा प्रकारच्या प्रीमियम क्वालिटीच्या कीज भेटतात बेस व्हेरियंट असून देखील सुद्धा. Lock, unlock, boot unlock open करायला ऑप्शन आहे. आईस क्यूबमध्ये हॉलोजनमध्ये हेडलाईट्स, जे हे प्रोजेक्टर रिफ्लेक्टर बेसमध्ये तुम्हाला अजून हेडलाईट्स आहेत. LED DRL indicator बघू शकता. अशा प्रकारे dual horn setup. Front profile बघा, सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट, पुढचे sensors, typical tiger nose grille, 15 इंचाचे तुम्हाला स्टील रिम्स, डिस्क ब्रेक पुढे, फेंडरवर इंडिकेटर. Then तुम्हाला फ्लश डोअर हँडल्स म्हणजेच स्ट्रीमलाईन डोअर हँडल्स. पाठीमागचा हा profile, star line LED tail lights, खाली सुद्धा रिफ्लेक्टर बेस हॅलोजनमध्ये इंडिकेटर, पाठीमागचे request sensors, skid plate, reverse light, camera, कियाचा logo, सिरॉसची badging, TGDIची badging, wiper, washer, defogger काहीच नाही याच्यामध्ये. High mounted stop lamp, shark antenna, roof rails याच्यात मिळत नाहीत मित्रांनो. बूट स्पेस दाखवतो. बूट स्पेस 465 लिटरचा आहे. पार्सल ट्रे याच्यात मिळत नाही. हायड्रॉलिक्स प्रोव्हाइड केलेले आहेत. सेकंड रोचं सीट पूर्ण लाईव्ह येतोय एवढ्यासाठीच तुम्हाला पूर्ण व्हिडिओ भेटणारच आहे. हा बघू शकता, हाय क्वालिटी मटेरियल आहे मित्रांनो. एक एक जेव्हा तुम्ही हात लावता ना, भारी वाटतं. रिअरचे कर्टन्स बेस व्हेरियंट असून देखील सुद्धा सिल्वर कलर door handle, finishing essence, power विंडोचं button, 1 litre bottle ठेवायला जागा, 60-40 स्प्लिट नाहीत with ISOFIX child mounts. Okay, fabric seats, leather and fabric seats, okay, याच्यात मिळतात. बेंच फोल्डिंग सीट्स, पाठीमागचे AC vents, mobile ठेवायला जागा. Then इथे ए टाईपचं चार्जिंग ऑप्शन. इथे मित्रांनो बघा, सगळे पॉवर विंडोजचे बटन, मिरर ॲडजस्ट करायला ऑप्शन दिलेला आहे. 1 लिटर बॉटल ठेवायला जागा. खूप हाय क्वालिटी मटेरियल आहे. Height adjustable seats, diagonal steering wheel, traction control, 45 लिटरची fuel tank capacity, ABCD pillar pedals, 6 speed manual gear knob, high quality material again. हे पण बघा, सॉफ्ट टच मटेरियल आहे मित्रांनो. आर्मरेस्टवर हा पॅनल बघा डॅशबोर्डचा, खूप छान वाटतोय. गाडी तुम्हाला चालू करून दाखवतो. Manual day night rear mirror, sunglass holder, premium material आहे मित्रांनो.
हे बघा, डिजिटल क्लस्टर अप्रतिम. पूर्ण पॅनल हा 30 इंचाचा आहे, 12 इंचाची touch screen, Android Auto, Apple CarPlay wireless, सगळे बटन्स, मॅन्युअल AC आहे, बट असं वाटतं ना की ऑटोमॅटिक AC आहे. ए टाईपचं charging option. Okay, front parking sensor बंद करू शकता. रिव्हर्सचा camera quality next level. Grid line गाईडलाईनचा option याच्यात देण्यात आलेला आहे. D cut steering wheel, steering पण हे ना हे अप्रतिम मटेरियलचं आहे. Automatic headlights, wiper controls, tilt steering wheel, इथे स्पेस ठेवू शकता. ओके, इथे बघा तुम्ही आर्मरेस्ट, खूप छान मटेरियल क्वालिटी आहे मित्रांनो. Glove box normal size आहे. A pillar, B pillar, C pillar, traction control, ABS, EBD, electronic stability control. Then मित्रांनो, सहा एअर बॅग्स याच्यात प्रोव्हाइड केले. हा एक फक्त निगेटिव्ह आहे. याच्यामध्ये तुम्हाला 1 लिटरचं इंजिन भेटणार आहे, जे 118 BHP, 250 torque generate करणार आहे. टर्बो इंजिन आहे मित्रांनो, 1000 CCचं आणि मायलेज 18चं कंपनी क्लेम करते. गाडीचा पूर्ण वॉकअराउंड व्ह्यू आलेला आहे, तो पण नक्की चेक करा, तुम्हाला तिथे डिटेल इन्फॉर्मेशन समजणार आहे मित्रांनो. धन्यवाद, जय महाराष्ट्र.